नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं. मी आज आमच्या अंगणामध्ये आणि त्या परसबागेमध्ये काय लावले ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज आम्ही लावलेलं आहे इथे वालपापडीच्या शेंगा आहेत लावलेल्या आणि त्याला फुलं आलेली आहेत वेलीवर खूप अशी, आणि भरपूर अशा शेंगा पण लागलेल्या आहेत. तर शेंगा बघूया किती लागल्यात. हे बघा किती लागल्या शेंगा आणि एवढी फुलं लागतात. आणि ही तर शेंग आहे ना ती सुकटीमध्ये मस्त लागते, सुकट अशी सुकी सुकट, आणि ह्याच्यामध्ये ह्या शेंगा एवढ्या भारी लागतात ना, एवढ्या भारी लागतात ना, तर एक दिवस बनवून बघा, एक नंबर लागतात. सुकट शेंगा आणि बटाट वांगा मस्त लागतो, बघा तुम्ही एकदा करून. आणि अशा उकडून पण मस्त लागतात, म्हणजे अशा पाण्यात टाकायच्या, धुवायच्या आणि उकडून मीठ वगैरे टाकून मस्त वाफेवर ठेवायच्या, एवढ्या भारी लागतात ना, एक नंबर. तर मी आता या घेणारच आहे मस्त सुकट वगैरे करायला भारीच. आणि अंगणामध्ये लावलेले आहेत तर ते काय मज्जाच मज्जा, आणि काय जवळच आहेत, घ्यायच्या मस्त आणि आपलं काय आवडेल ते बनवायचं आणि खायचं मस्तपैकी. खरं तर ह्या शेंगा जास्त करून गावठी मस्त असतात. मेन गोष्ट मार्केटला ज्या असतात त्या एवढ्या काही खास नसतात, म्हणजे असतात पण ती चव नसते, वास एवढा भारी नसतो जो आपल्या अंगणात ज्या लावलेल्या असतात ह्या गावठी शेंगा, त्यांचा वासच भारी असतो, म्हणजे वासातच पोट भरले एवढा भारी असतो. आणि ज्या असतात मार्केटला त्या पण चांगल्या असतात ना, असं नाही, त्या पण चांगल्या असतात, पण त्यांचा वास आणि ह्यातला वास फरक असतो, त्यामुळे ह्या भारी आणि सुकटमध्ये टाकल्या तर एकच नंबर लागतात. तर तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. गावाकडची एकच नंबर असते गोष्ट, तर ती मी अनुभवते, तर तुम्ही पण अनुभवत असाल तर कमेंट सेक्शनला नक्की सांगत जा की कोण कोण गावाकडे आहे अशा गोष्टी अनुभवते ज्या स्वर्गीय सुखाहून भारी आहेत. तर तुम्ही पण बघा. आणि फुलं एवढी भारी आहेत ना त्या झा वेळीवर, एवढी भारी असतात ना, तर मस्त असं नेचर आहे ना तो सर्व सर्व आपल्या कोकणात बघायला भेटतो, आणि ते पण गावाकडे. तर जे फ्लॅटमध्ये राहतात मस्त अशा आलिशान बंगल्यात राहतात त्यांना अशी एवढी मजा नाही वाटणार, कारण त्या गावामध्ये कोंबड्यांचं किलबिलाट, पक्ष्यांचा किलबिलाट, कुत्री मांजरी या गोष्टी ज्या आहेत किंवा आंबे काजू सगळ्या गोष्टींचा रानमेवा, ज्या गोष्टींचा अनुभव आहे तो म्हणजे कोकणात आहे आणि आपल्या गावाकडे आहे. जी गावाकडची लोकं आहेत त्यांना जो अनुभव आहे तो काय वेगळाच आहे. फ्लॅटमध्ये राहणाऱ्या माणसांना एवढा अनुभव नसेल ना, तेवढा अनुभव आपल्या गावाकडच्या लोकांना आहे.
तर इकडे खायची पानं, आलूची पानं, आलूची म्हणजे आलूवड्या ज्या बनवतो त्याची पानं इथे आम्ही लावलेली आहेत आमच्या परसबागेमध्ये. तर तुम्हाला पण असा नेचर कोणाकोणाच्या अंगणामध्ये आहे तेही आम्हाला कमेंट सेक्शनला सांगा. तर बघा आम्ही काय काय झाडं लावली त्यामध्ये. तर इकडे तेरड्याची फुलं, परत बाकीच्या गोष्टी पण लावलेल्या आहेत. म्हणजे आत खरं तर भरपूरच आमच्या घराच्या परसबागेमध्ये भरपूर काही गोष्टी लावलेल्या आहेत. त्याहून अशा गोष्टी आहेत ते ज्याच्यामध्ये आम्हाला खूप साऱ्या गोष्टींमध्ये शेवग्याच्या शेंगा किंवा इतर गोष्टी अशा लावलेल्या आहेत, त्याच्यातून आम्हाला खूप खायला गोष्टी अशा मिळतात, अशा आम्ही लावलेल्या पण आहेत. तर अशा गोष्टी आम्ही लावलेल्या आहेत. तर तुम्हाला पुढची अशी व्हिडिओ येणारच आहे की ज्याच्यामध्ये आम्ही काय काय लावले ते तुम्हाला बघायला मिळेल. आता जी व्हिडिओ आहे त्याचा खूप तुम्ही आस्वाद घ्या, आपल्या चॅनलला खूप खूप प्रेम द्या आणि खरं तर या चॅनलला एवढं प्रेम द्या की चॅनल आपला पुढा पुढे गेला पाहिजे आणि चॅनलचे खूप सबस्क्राईब वाढले पाहिजे आणि आपल्या गावाकडच्या लोकांना जरा सपोर्ट करा, म्हणजे आपला चॅनल पुढे जाईल आणि अशाच गमतीशीर आपल्या व्हिडिओ बघायला मिळतील आणि अशाच गोष्टींचा आपल्याला अनुभव बघायला मिळेल. तर गावाकडच्या ज्या गोष्टी आहेत ते ह्या चॅनलवर तुम्हाला नक्की बघायला मिळतील. तर हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आपल्या मोबाईलमध्ये, तेव्हाच आपल्याला आपल्या चॅनलला म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये बघायला मिळेल आपल्या चॅनलच्या व्हिडिओ. तर बघा पुढे पुढे काय काय आहे आम्ही आमच्या परसबागेमध्ये लावलेलं आहे. ते म्हणजे फुलं जी लावलेली आहेत ती प्रत्येकाच्या कॉमन गोष्टी आहेत, पण काही गोष्टी अशा आहेत ते प्रत्येकाच्या परसबागेमध्ये वेगवेगळ्या असतात. तर याच्यामध्ये आम्ही फुलं लावलेली आहेत छोटी छोटी व्हाईट कलरची. आता इकडे मस्त अशी झाडं लावलेली आहेत. तर बघा पुढे काय काय आपण गोष्टी लावलेल्या आहेत त्या. तर एवढ्या गोष्टी अशा लावलेल्या आहेत ना, तर म्हणजे व्हिडिओ खूप मोठी होईल इतक्या गोष्टी लावलेल्या आहेत परसबागेमध्ये. त्या झाडांवर अशी किरणं पडलेली आहेत ना सूर्याची, तर असं बघण्यासारखं आहे दृश्य आणि ते दृश्य फक्त आणि फक्त गावाकडे बघायला मिळतं. आणि आमच्या इथे दुध्या लागलेला होता वेळीवर, तर आम्ही दुध्या पण आणलेला आहे. तर तो दुध्या आम्ही आता याचा मस्त दुधी हलवा हलवा करणार आहोत. शेवग्याच्या शेंगा भरपूर लागलेल्या आहेत. आडुळसाची झाडं पण आहेत, म्हणजे खोकला जो येतो तेव्हा आम्ही करतो. आडुळसाची पानं जी आहेत त्या पाण्यात उकलवतो, मस्त साखर टाकतो आणि मग तो गाळून घेतो आणि खोकला छू मंतर असा होतो. तर ते त्यामध्ये आम्ही औषधी झाडं पण लावले आहेत परसबागेमध्ये. तर ही अडुळसाची जे माझ्या हातात आहेत ती फुलं आहेत, ही पण खातात, म्हणजे त्याचा जो मध असतो ना तो चुखायचा छान लागतो.
तर हे असं काही आम्ही लावलेल्या आहेत गोष्टी बऱ्याच. ही झाडं, झेंडूची फुलं, म्हणजे काय काय अशा गोष्टी लावल्यात ना जे तुम्हाला बघून, ही व्हिडिओ बघून असं वाटेल वाव किती भारी आहे, ग्रीनरी ग्रीनरी. सो आत्ता उन्हाळा चालू आहे, तर उन्हाळ्यामध्ये आम्ही ह्या अशा गोष्टी लावलेल्या आहेत ना की विचारूच नका. खूप भारी भारी अशा मस्त लावलेल्या आहेत. आणि आता बघा हा नेचर किती भारी दिसतोय, म्हणजे व्ह्यूज भारी आहे बघण्यासारखा. आणि अशा परिसरात आम्ही राहतो याला आम्हाला खूप गर्व आहे की आम्ही राहतो या परिसरामध्ये, की जिथे खूप आजूबाजूला ग्रीनरी, खाण्यासारखी काही गोष्टी आम्ही लावलेल्या आहेत परसबागेमध्ये. आणि खूप कष्टही केलेत, असं नाही आहे की नुसतं लावलं आहे, त्यात मेहनत पण खूप घेतलेली आहे. पाणी भरपूर ओतावा लागतो रोज, झाडं शिपायला लागतात, अशा गोष्टी काही आहेत. कष्टही आहे, मेहनतही आहे, त्यामुळे तर हे फळ आहे. तर अशा गोष्टींमुळे काही असं आमचं वातावरण आहे. सो तुम्ही पण बघून मजा घ्या या वातावरणाची, आणि ते पण घर बसल्या तुम्हाला पण आठवण येईल. जो कोणी गावाला राहत आहे पण नोकरीनिमित्त तो बाहेर आहे, अशी पण माणसं काही आहेत, ती पण या गोष्टींचा अनुभव आठवत असतील ह्या व्हिडिओ बघ मार्फत. तर बघा हा व्हिडिओ किती मस्त आणि भारी आहे तो.
आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्ही काय काय लावले बघू शकता तुम्ही. कारली आहेत आणि टॅमॅटो आहे. ते बघा कारली लागलेली आहेत, मस्त कारली लागलेली आहे. आणि मेहनत पण माझ्या मम्मीनी पप्पांनी भरपूर घेतलेली. आणि ते कारली बघा, छोटी छोटी अशी वेलीवर कारली आहेत. म्हणजे एक अनुभवानंच आपण विकत घेतो, जरा द्या पैसे घ्या आपली भाजी चला आपण, ती मजा नसते. स्वतः कष्ट करून काहीतरी फळ मिळतोय, ते कष्ट खूप वेगळेच असतात. सो इथे कारली लागलेली आहेत, मिरच्या लावल्यात, टॅमॅटो अशा काही गोष्टी लावलेल्या आहेत. भरपूर कारली लागली, बऱ्यापैकी या वेळेवरून कारली आम्हाला मिळालेली आहेत. सो कारल्याची भाजी खायचो आणि कारल्याची भाजी खूप भारी असते, आपली गुणकारी असते, औषधी असते. डायबिटीज लोकांसाठी तर खूप गुणकारी आहे. म्हणजे हा कारल्याचा रस पिल्याने चांगला असतो डायबिटीज लोकांसाठी. आणि इकडे मिरच्या लागलेल्या आहेत भरपूर अशा. तर त्यातल्या त्यात मिरच्या लाल पण झाल्या होत्या आणि भरपूर लागलेल्या मिरच्या. आणि टॅमॅटो पण लागलेली झाडावर भरपूर, म्हणजे भरपूर म्हणजे भरपूरच लागलेली. खत पाणी भरपूर टाकायला लागतो तेव्हा हे एवढं सगळं फळ येते.
टॅमॅटो बघा, पिकलेली टॅमॅटो आहे त्याच्यावर झाडावर लागलेली. मस्त असं लाल चुटूक असं टॅमॅटो झालेला आहे, लय भारी. आणि तो पण छोटा छोटा चुटूक मुटूक टॅमॅटो बघा किती भारी आहे टॅमॅटो. लाल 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 चुटूक टॅमॅटो. आता ह्याच्या पुढे तुम्ही बघणार ना एवढ्या भारी भारी भाज्या. पुदिना पण लावलेला आहे आमच्या घराच्या बाजूला, म्हणजे बघा किती गोष्ट. कोथिंबीर पण लावलेली आहे, पण सध्या ते व्हिडिओ मी घेतल्या नाही आहेत कारण खूप व्हिडिओ लॉंग होईल त्यामुळे. पुदिना लावलेला आहे, काय काय गोष्टी लावल्या आहेत. अनुभव असे एवढे आहेत ना, म्हणजे परसबागेमध्ये खूप म्हणजे कष्ट घेतलेले आहेत, मेहनत आहे, पण पुदिना मस्त लागतो. पुदिन्याची चटणी एक नंबर लागते हा. म्हणजे सँडविच वगैरे केले ना की पटकन मी घेते इथूनच आणि मस्त चटणी करते आणि पुदिना लावते आणि मस्त सँडविच करून गपा गप खायचे बस करून. तर हे पुदिन्याचा हा काम होतोय मला. चिकन करतो ना तेव्हा पण पुदिन्याचा भरपूर काम होतो. सो मस्त आपल्या दारातून पुदिना घ्यायचा, मस्त काहीतरी बनवायचं असेल तेव्हा पुदिन्याची आठवण नक्कीच येते, त्यामुळे पुदिना पण आहे आमच्या दारासमोर. भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या आमच्या दारासमोर आहेतच आहेत. कारण का माहिती आहे, आम्ही कष्ट एवढे घेतलेले आहेत ना परसबागेला, खूप कष्ट घेतलेले आहेत. आणि पाणी भरपूर ओतून, खत वगैरे, चांगली माती, अशा काही गोष्टी करतोय ना, म्हणजे आम्हाला त्याच्यातून आनंद मिळतोय की झाडं लावतोय, फळ मिळतोय ते एक वेगळं आहे, पण आनंद जो आहे ना या असे कष्ट घेऊन तो काही वेगळाच आहे. म्हणजे खूपच. ही तुळस आहे, म्हणजे खूप खूपच तुळस आहे. तुळशीचा पण खूप उपयोग होतो थंडीच्या काळामध्ये, जेव्हा सर्दी वगैरे होते तेव्हा.
बघा, म्हणजे तुळशीचा म्हणजे तुळशीच्या पानांचा एवढा उपयोग आहे ना, खूप आहे. म्हणजे खरं तर म्हणजे जी तुळस आहे ती तुळसच्या वृंदा म्हणजे आपल्या तुळशीच्या ह्याच्यामध्ये लावतो, त्याच्या व्यतिरिक्त पण तुळशी अजून लावून ठेवायच्या घरात, म्हणजे कुंड्यांमध्ये वगैरे. कारण कसं आहे, सर्दी आली किंवा खोकला झाला ना तर याचा खूप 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 उपयोग होतो. जसा म्हणजे होतो उपयोग काही गोष्टींसाठी. तर म्हणजे सर्दी खोकल्यासाठी तर हमखास होतो. अबोली पण लावलेली आहे आमच्या घराच्या दाराच्या बाजूला. अबोली पण म्हणजे भरपूर फुलांची पण फुलझाडे पण आहेत. तुमच्या इकडे असतील तर सांगा हा कमेंट सेक्शनला. फुलझाडे भरपूर लावलेले आहेत, पण पाणी पण तेवढं पाहिजे हं. म्हणजे पाणी असेल तर भरपूर झाडं होतात, पाणी नसेल तर मग कशी गावाकडे अशी पण परिस्थिती आहे की जिथे विहिरीवरून पण, आता तर सध्या ही परिस्थिती बऱ्यापैकी नाही आहे, शंभर टक्क्याच्या पाच टक्के अशी माणसं आहेत, गावं आहेत की जि जिथे विहिरीतून पाणी आणून हांड्यावर म्हणजे हांड्यावर हांडे ठेवून डोक्यावरून पाणी वाहिलं जातं. पण आता बऱ्यापैकी परिस्थिती बदलली आहे, पण प्रत्येकाच्या घराजवळ नळ आलेला आहे, त्यामुळे ही परिस्थिती बदललेली आहे. तर दुध्यावर बघा किती दुधे लागलेत, भरपूर दुधे लागलेत. म्हणजे आम्ही ते दुधे एवढे लागले होते ना, एवढे लागले तर आम्ही शेजाऱ्यांना वगैरे वाटले अक्षरशः. आणि राहिले होते ना थोडेफार, त्याचा आम्ही दुधी हलवा केला. म्हणजे एवढे लागले होते. शेजारची पण माणसं खुश आमच्या परसबागेला. एवढी मस्त मस्त झाडं, वेलीची झाडं, फळझाडं, फुलझाडं अशा गोष्टी लावल्यात ना. म्हणजे काही गोष्टीतून उत्पन्न जेव्हा मिळतो ना तेव्हा जी खुशी असते ना, खूप म्हणजे खूप आनंद हा गगनात मावेना असं होतं. ते हे हे दुधीचाच प्रकार आहे हा. ही दुधी आहे ना, ही गोल दुधी आहे. जी ही दुधी आहे ती गोल आहे आणि याचा काय बोलतात जात वेगळी आहे. जी उ म्हणजे उभी दुधी असते ती वेगळी, ही वेगळी. हा ह्याच्यावर पण भरपूर येतात, उत्पन्न येतो, नाही असं नाही येतो. खत वगैरे टाकला ना की बऱ्यापैकी उत्पन्न निघतो. कसं आहे माहिती, जागा पण भरपूर पाहिजे, पाणी पण भरपूर पाहिजे, तेव्हा अशी काही पिकं घेता येतात.
चिमोगऱ्याचं पण झाड आहे आमच्या इथे. व्हाईट मोगरा असतो ना, त्याचं पण झाड आहे, भरपूर फुलं लागतात. हो, शेजारचे वगैरे आणायला येतात हा फुलं. आणि गुलाबाची तर लावलीतच लावलीत झाडं. गुलाबाची प्रत्येकाकडे असतात झाडं, प्रत्येकाकडे असतात.